नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Kata Kirr. आज आपण एक खूप महत्त्वाचा आणि संवेदनशील मुद्दा घेऊन आलो आहोत. वाराणसीमधल्या मंदिरामधून साईबाबांच्या मूर्ती हटवल्या जात आहेत आणि यावर मोठा वाद निर्माण होत आहे. सनातन रक्षक दलाच्या या निर्णयामागचं नेमकं कारण काय आहे? साईबाबा हिंदू होते की मुस्लिम? चला या वादाच्या मुळाशी जाऊन हे सर्व मुद्दे समजून घेऊया. तर सुरुवात करूया या प्रकरणाचं नेमकं काय घडलं ते जाणून घेण्यापासून. सनातन रक्षक दलाने उत्तर प्रदेशातल्या वाराणसीमधल्या प्रसिद्ध बडा गणेश मंदिरातून साईबाबाची मूर्ती हटवली आहे. हा प्रकार एकट्या या मंदिरापुरता मर्यादित नसून आत्तापर्यंत तब्बल 14 मंदिरातून साईबाबांच्या मूर्ती काढून टाकण्यात आल्या आहे. यात काशीतील पुरुषोत्तम मंदिराचाही समावेश आहे. याच्या म्हणण्यानुसार आणखी 50 मंदिरं त्यांच्या लक्षावर आहेत. या घटनेने देशभरातील साई भक्तांमध्ये रोष निर्माण झाला आहे. मग असा प्रश्न पडतो, साईबाबांची मूर्ती हटवण्याचे नेमकं कारण काय आहे? सनातन रक्षक दलाचा दावा आहे की साईबाबाची पूजा करण्याचा कोणताही धर्मग्रंथात उल्लेख नाही. त्यांचं मत आहे की साईबाबा हे मुस्लिम गुरु किंवा पीर होते, त्यामुळे त्यांची मूर्ती हिंदू मंदिरात ठेवणं योग्य नाही. त्यांनी याबद्दल हिंदू धर्माच्या परंपरा आणि रूढींचा हवाला दिला आहे. शिवाय सनातन धर्माच्या रक्षणासाठी ते या कृतीला महत्त्वाचं पाऊल मानतात. काही समर्थकांचा दावा आहे की या निर्णयामुळे हिंदू धर्माच्या शुद्धतेचं रक्षण होईल. साईबाबा हिंदू होते की मुस्लिम यावरही मोठा वाद उठला आहे. शंकराचार्य स्वरूपानंदांनी 2014मध्ये साईबाबा हे मुस्लिम होते असा दावा केला होता. त्यामुळे वाद निर्माण झाला. त्यावेळी साईबाबांच्या भक्तांनी या वक्तव्याचा विरोध केला होता. साईबाबांच्या मनामधील समाधानावरून देखील अनेक वर्षापासून वाद सुरू आहे. काहींच्या मते साईबाबांची समाधी हिंदू परंपरेनुसार करण्यात आली होती, तर काहींचे मत आहे की मुस्लिम परंपरेनुसार होती. साईबाबांच्या जीवनावरून आजही अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. काही इतिहासकारांचे मत आहे की साईबाबांचा जन्म महाराष्ट्रातील पाथरी गावात झाला होता, तर काहींचे मत आहे की ते शिर्डीतच आले होते. त्यांच्या धर्माविषयी मतभेद आहेत. साईबाबांचे स्वतःचं जीवन अत्यंत साधेपणाने जगलं आणि त्यांनी मुस्लिम आणि हिंदू दोन्ही परंपरांचा सन्मान केला. त्यांच्या उपदेशामध्ये सबका मालिक एक असा संदेश होता, ज्यामुळे धर्माच्या सीमांना ओलांडून त्यांना अनुयायी मिळेल. या घटनेवरून धार्मिक द्वेष वाढत असल्याची भीती व्यक्त केली जात आहे. साईबाबा हे मानवतेचं प्रतीक म्हणून पाहिले जातात, पण काही घटक त्यांना हिंदू मंदिरामध्ये पूजला जाणं चुकीचं मानत आहेत. सनातन रक्षक दलाच्या या कृतीमुळे देशभरातील साईबाबांचे भक्त संतप्त झाले आहेत आणि अनेकांनी हे पाऊल धर्मांतर द्वेष पसरवणारं असल्याचे म्हटले आहे. शिवाय काही विश्लेषकांनी हे पाऊल धार्मिक सहिष्णुतेला आव्हान देणारे असल्याचे सांगितले आहे.
साईबाबांच्या मूर्ती हटवण्याचा वाद हिंदू आणि मुस्लिम परंपरेच्या चर्चेला नव्याने उजाळा देत आहे. साईबाबांचे अनुयायी त्यांना देवाच्या स्वरूपात मानतात, तर काही धार्मिक संघटना त्यांचे व्यक्तिमत्व एका सामान्य माणसासारखे पाहतात. या वादावर आपले काय मत आहे? आपली प्रतिक्रिया नक्की सांगा. तुम्ही ही माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.